जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर बघा, आपण श्री सद्गुरू चरित्रातील दोन ओव्या घ्यायच्या आहेत. ठीक आहे. तर पान क्रमांक एकोणीस. ठीक आहे. असे प्रत्येक आपला नवीन अध्याय चालू झालेला आहे. दोन दोन ओव्या, कधी चार चार ओव्या असं करून अपलोड आपण केलेले आहेत. कारण आपल्या ग्रंथाची अवस्था बघा काय झालेली आहे. भविष्यात म मला आणि माझ्या मुलांना पण कामाला येईलच आणि तुमच्याकडे पण ग्रंथ नसतील. ऐकत राहा सगळे व्हिडिओ, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. ठीक आहे. तर चला वाचायला घेऊया आपण स्वारींची आज्ञा घेऊन. सर्वांना जय सद्गुरू. तर अध्याय आपला कुठला चाललेला आहे? दुसरा. शिष्य दीप अकाख्यान नाम, पान क्रमांक एकोणीस. उपजवी ब्रह्मा परियेसा सांगता कथा विस्तारेसी. असे एक शिष्या शिष्योत्तमा कृत ते त्रेत द्वापर युग मग उपजवी कलियुग एकेका ते निरोपी मग है ना. भूमीवरी प्रवर्तावया बोलावनी कृतयुगासी निरोपी ब्रह्म परियेसी. तुवा जावोनी भूमीसी प्रकाश करी आपणाते. ऐकुनी ब्राह्मणाचे वचन कृतयुग आले संतोषन सांगेन त्यांचे लक्षण. एका श्रोते एक चित्ते असत्य येणे कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे. यज्ञोपवीत आभरण त्याचे वृक्षमाळा रुद्राक्षमाळा कं करकंकणे येणे रूपे युग सत्य. ब्रह्मयासे असे विनवीत माते तुम्ही निरोप देत. केवी जाऊ भूमीवरी भूमीवरी मनुष्य लोक. असत्य निंदा अपवाद माते न साहे एक ते कवणे परी वर्तावे. एकोणी सत सत्ययुगाचे वचन निरोपी तो ब्राह्म ब्रह्मा आपण तुवा वर्तावे सत्वगुण. क्वचित काळ येणे परी न करे जड तू ते जाण. अनेक युग पाठवीन तुवा राहावे सावधान. म्हणून पाठवी भूमीवरी वर्तता येणे परी एका. झाली अविद्या सत्याधिका बोलावनी त्रेतायुगाते विवेका. निरोपी ब्रह्मा परियेसा. त्रेतायुगांचे लक्षण एक शिष्या सांगेन. असे त्यांचे स्थूल तनू हाती असे यज्ञ सामग्री त्रेतायुगी याची करणे यज्ञ करीती सकळ जे जने धर्मशास्त्र प्रवर्तने. कर्ममार्ग ब्राह्मणासी हाती देखा वृषभ असे धर्मप्रवर्तक सदा वसे. बघा, सुरुवातीपासून जर तुम्ही जर तुम्ही ऐकत आला, वाचत आला तर तुम्हाला कळेल की काय चाललंय पुढं, है ना. तर आता ह्यातले आपले दोन दोन चार चार असे करून आपण व्हिडिओ अपलोड केलेले. सुरुवातीपासूनचे जर व्हिडिओ तुम्ही ऐकले तर तुम्हाला समजेल पुढं काय चाललंय. मधूनच तुम्ही ऐकाल तर काय सांगतात आणि काय स्टोरी काही कळत नाही माणसाला. ठीक आहे.
बघा, एक स्टोरी मी तुम्हाला शेअर करते. एक आहे ना, त्या ताई होत्या, त्यांना ना मूल होत नव्हतं. ठीक आहे. मग काही लोकांनी सांगितलं की तुम्ही सद्गुरूंच्या बैठकीमध्ये जा, तुम्हाला नक्की तुम्हाला संतान प्राप्ती म्हणजे तुम्हाला आई व्हायचा योग नक्की येईल किंवा एक तुम्ही बघा विश्वास ठेवून. ठीक आहे. मग त्या ताई की नाही जायला लागल्या. तुम्हाला सांगते, काही लोक काय करतात, एक दोन महिना जायचं किंवा एक दोन एक दोन महिन्यामध्ये तुम्ही आता लगे तूप खाल्ल्यावर लगे रूप येतं का नाही ना, तसंच जर तुम्ही कुठल्या भगवंताची भक्ती करायला लागला तर जोपर्यंत तुमचा विश्वास अविश्वास विश्वास जोपर्यंत तुम्ही ठेवत नाही तोपर्यंत भगवान पण देव पण कशी कृपा करणार, सद्गुरू पण कशी काय बरं मग तुमची परीक्षा घेणारच ना ते, है ना. आणि स्टार्टिंगला ज्या वेळेला उपासना बैठक करतो तेव्हा खूप ताप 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 होतो, म्हणून लोक काय करतात, देवधर्म बदलतात, देव बदलतात. बैठकीत जाणारे बरेच लोक बायका मी बघितल्या, पण ते काय करतात माहिती आहे का, हार मानतात की काहीतरी आहे बाई बैठकीमध्ये गेल्यावर या वाचन केल्यावर काहीतरी चौथा अध्याय वगैरे वाचलं, ग्रंथ विंथ वाचलं की नाही कटकट कटकट होती घरात. असे पण आहेत, अविश्वास दाखवतात. ही त्रिदेवांचं उपासना करता तुम्ही, है ना. तर हा खूप मोठा एक असं एक्झाम, जसे मोठे मोठे एक्झाम मुलं देतात आणि त्याच्यामध्ये किती वेळ फेल होतात, नीटचं एक्झाम, I P एसचे मोठे मोठे एक्झाम असतात, त्यात त्यांना किती कष्ट करावं लागतं. तसंच आहे ही श्री सद्गुरूंची बैठक. ठीक आहे. गुरुची उपासना करायची आणि हे म्हणजे काही साधन नाही बरं का, तुमची परीक्षा घेणारच ते. जर तुम्ही त्या परीक्षेत पास झाला तर मग उत्तमाचा दास ठरताल, नाहीतर मग परत नंतर चौऱ्याऐंशी जोयोनीमध्ये तुम्ही फिरत राहणार. विश्वास ठेवायचा, कुठलीही चूक झाली, काही झालं आपल्या जीवनामध्ये तर आपल्या स्वतःमुळे झालं, आपल्या नशिबात होतं लिहिलेलं, आपलं कर्म असणार आहे असं म्हणून आपण काय करायचं, आपल्यावर ढकलायचं. हो बरोबर आहे, आपण खातोय पितोय उठतोय, चुकीचा आहार खातोय, मग आजारी पडणार, त्याच्यात सद्गुरूंना काय दोष देतो, बैठकीत गेली म्हणून माझं पोट दुखायला लागलं, असे पण लोक आहेत. तर काही लोकांना तर दत्तगुरूच माहीत नाही. एक ताई तर मला म्हणायला लागलं, हे दत्तगुरू कोण आहे, बघा आपल्या महाराष्ट्रातल्या बायका त्यांना माहीत नाही आहे. तर मग अशा प्रकारे का नाही आपण जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करायचे. दत्तात्रेय हे आपले परम गुरु आहेत. हे तुम्ही आपल्या ह्या महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक आहेत ना त्यांना पण माहिती आहे, जे म्हणजे जसं आता आउट ऑफ स्टेट असतात ना, हिंदी नुसती भाषा त्यांना येते, त्यांना पण माहिती आहे, खूप मानतात हो. सगळीकडे सगळ्या सगळ्यांना सगळं माहिती आहे, आपल्याच लोकांना काही लोकांना माहीत नाही. असं जे अनुभव आला आहे मी त्या प्रचितीवरूनच सांगते तुम्हाला. ठीक आहे, मी काय अंदाज मनघडण काहीही तुम्हाला सांगत नाही आहे.
तर असं नाही करायचं आहे. करायला लागला ना करत राहायचं. मग निदान तुम्ही कोणत्या देव बदलला तुम्ही की नाही मला सद्गुरूंची बैठक या दत्तात्रय भगवानची उपासना होत नाही तर मी दुसरा देव चेंज करते, ह्या देवाचं करते, पण त्या देवाचं पण नीट करत नाही, ह्या देवाचं नाही करत नाही, सगळंच फिरत राहता फिरत राहता फिरत राहता. आणि काय करता दिवसभर हेच. तिने असं म्हणली, तिने तसं म्हणली, तिचा फोन आलता, हे झालं ते झालं, अरे काय हे झालं आणि ते झालं, नुसतं दुसऱ्याचं उचापात्या करायचं आणि हेच करणे हेतच तुमचं काय चाललेलं आहे हो, दिवस चाललेला आहे. चुका सगळ्यांकडून होतात, मी पण चुकत असेल, पण तुम्ही जर उपासनेत जर असला ना तर मग काही नाही, मग सद्गुरू सगळं सांभाळून घेतात, कसला पण दास असू द्या. ठीक आहे, म्हणून काही चुका करायच्या का हो? नाही ना, म्हणून चुका करायच्या नाही आहे. ठीक आहे, तर चला, साधी मुंगी जरी पायाखाली आली तर काय करायचं, स्वतःला तीन फेऱ्या मारायच्या आणि काय म्हणायचं, यानी खाणीचं पापाणी जन्मांतरचं कृताणी ताणी ताणी विनयशंती प्रदक्षिणे पदे पदे. काहीतरी पाप झालं माझ्याकडनं, सद्गुरू मला माफ करा. कळतंय ना? मुंगी म्हणजे बघा काय, आपण काय किती तर मुंग्या मारतो कसले असले. जर व्यक्ती जर दास जर एवढ्या छोट्याशा गोष्टीवरनं जर तो म्हणतोय मी पाप केलं, म्हणजे तोच उत्तमाचा दास ना हो. काही लोक नाही तर बघा ना, बसल्या बसल्या हिचं वाईट होते तिचं, असं काही वाईट गोष्टी करायला लागतात. नाही करायचं तसं. नाही, तुमच्यासोबत जर त्यांनी काय केलं असेल ना तर सद्गुरू बघून घेतील त्यांना, तुम्हाला काही त्यांच्याबरोबर आर्ग्युमेंट करायची गरज नाही है ना. भगवंतावर आपला विश्वास जर ठाम असला ना तर कोणी काहीच नाही करणार. ठीक आहे. ऐसे युग गेले हर्षे निरोप घेऊनी भूमीवरी, बोलावूनी ब्रह्मा हर्षी निरोप देत द्वापरासी, सांगेन तयासे रूपासी एका श्रोते एक चित्ते खंड खडंग खडंग वांग धरोणी हाती, धनुष बाण एरा होती लक्ष उग्र असे शांती, निष्ठुर दया दोन्ही असे, पुण्य पाप समान देखा स्वरूपा स्वरूपे द्वापर ऐसा निका, निरोप देव घेऊनी कौतुका आला आपण भूमीवरी, त्याचे दिवस पुल पुरल्यावरी, कलियुगांचे पाचारी जावे त्वरित भूमीवरी, म्हणून सांगे ब्रह्मा देखा ऐसे कलियुग देखा, सांगेन लक्षणे ऐका, ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियसा, विचारहीन अंतःकरणी पिशाच सारख्या वंदनी, तोंड खाल खालते करुणी ठाई ठाई पडतसे, क्रूर आपण विरागहीन कलह द्वेष सर्वे घेऊन वाम हाती धरुनी शिष्य येत ब्राह्मणा सन्मुख, जीवा धरोनी उजवे हाती, नाचे अति प्र अतिप्रीती दोषोत्तरे करी स्तुती, पुण्य पाप संमिश्रित वाक्यु वांकुल्या दावी हासे रडे, जिव्हा तोंड करुनी वाकुडे उभा ठेला ब्रह्मया पुढे, काय निरूप म्हणतसे देखोणी तयांचे लक्षण ब्रह्मा हसे अतिगहन, पुसतसे अति विनोदाने लिंग जिव्हा जा का धरिली कलियुगा म्हणे ब्राह्मण ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी लिंग जिव्हा रक्षणारानी रासी हारी असे आपणाते या कारणे लिंग जिव्हा धरुणी नाचे ब्रह्मदेवा जे जेथे जाईन मी स्वभावा. तर बघा अशा प्रकारे आपल्या दोन वया पण झालेल्या आहे. आणि आपण आता एक स्टोरी लक्षात आली होती मला, कोणती सांगायची होती, हां तर शेजार पाजारी स निंदक तेसी बंधू लागती. आपल्याला नेहमी सांगतात जे निंदा करतात त्यांना हात जोडायचा, त्यांच्यात सामील होऊन तुम्ही पण निंदा करायची नाही, कारण ते काय करणार, त्यांची गोष्ट आपल्याला सांगणार, आपली गोष्ट दुसऱ्याला सांगणार, त्यांना जाऊन सांगणार एकाच दोन करून, म्हणून नाही करायचं आपण. आणि नंतर ना तुम्हाला सांगते एक शे शेजार शेजारी जसं दासाच्या शेजारी दासाच्या शेजारी निंदकतेचं घर हे असणारच. जेवढे पण आपले सद्गुरूंचे त्रास आहे ना त्यांना शेजाऱ्यांपासून खूपच त्रास आहे बघा, कुठेही जा, ठीक आहे. तर तुम्ही बघा, तुम्हाला मी सांगते जशी जशी तुमची उपासना वाढेल ना ह्या सगळ्या गोष्टीतनं सुद्धा तुमचं टेन्शन मुक्त होणार आहे तुम्ही. एक ताई काय करायच्या, जसं दोघी शेजारी शेजारी, तर त्या ताई काय करायच्या, रोज कचरा सगळा झाडून त्या काय करायच्या शेजारणीच्या घराजवळ लावायच्या, असं रोज करायच्या. माणसाला चिडचिडपणा होतो ना, आपलं दरवाजा अंगण सोडून दुसऱ्यांच्या दरवाजात कचरा टाकायच्या त्या, ठीक आहे. अशा लोकांना काय करावं मग, मा माणसाला इच्छा होती की नाही हिच्या घरात जाऊन आपण आता हेच टाकावं तेच टाकावं, राग येतो ना माणसाला. एक दिवस गेले, दोन दिवस गेले, शिळा भात उचलून दरवाजात टाकणार आपल्या, तर असंच होत राहायचं. मग एक ताई त्या कचरा, असे लई प्रकारचे लई मी तर खूप अनुभव घेतलेले आहेत बरं का, ठीक आहे. प्रचिती आल्याप्रमाणेच मी तुम्हाला सांगते, असे लोक करतात. तर मग आणि पहिलं कसं, मग नंतर ना त्या ताई रोज कचरा उचलणार, झाडणार, पुसणार, आणि मग जाऊन त्यांनी काय केलं, दासाने त्या आपल्या जाऊन निवेदन केलं स्वारींना, म्हटलं की स्वारी माझ्या निवेदनाची पूर्तता करा आणि मला ना माझी शेजारीण खूप त्रास देते, रोज कचरा लावते, मला रात्रभर झोप येत नाही. होतं तसं माणसाला. मग स्वारी म्हणतात तिला काय करायचं करू दे, आठ एक चार पाच दिवस लावू दे तिला कचरा, तू एक काम कर फक्त, तीन दगडं मांड, जिथं तिने कचरा लावला तिथं तीन दगडं मांड आणि पातेलं ठेव आणि पाणी गरम कर मस्तपैकी. ज्या वेळेला ते झाले चार दिवस झाले ना, तिने कचरा लावला ना त्या ताईंनी शेजारच्या, तर तो कचरा भरपूर जमा झाला ना, है ना. तर त्यांनी काय केलं मग पातेलं ते जसं सांगितलं आज्ञेप्रमाणे, बघा किती आज्ञेमध्ये राहतात बघा दास, नाही आपल्याला स्वारींची आज्ञा मी असंच करणार. मग त्यांनी तीन दगडं मांडले तिथं आणि पातेलं आणलं. ती ती बाईचं जीव वर खाली वर खाली काय करायला लागली काय करायला, तिला सवयच. आता ही येते का मला भांडायला, कारण तिला काही काम नाही घरामध्ये, मग सगळं चांगलं असलं तरी तिचं लक्ष सगळं शेजारणीकडं, हिचं काय चाललंय, हिच्या घरात काय चाललंय.
है ना. मग ती बघते, मग म्हणते की काय करायला लागली बाबा ही, म्हणून ती बघते नुसती तिथं दरवाजात उभारून. ही हिचं कार्य पूर्ण करते आज्ञेप्रमाणे, आज्ञेमध्ये राहायचं आहे, स्वारीने सांगितलं तसंच करायचं आहे मला. नवरा ओरडतो तिचा, नको करू जाऊ दे, सोड, उचलून फेकून दे, हे कर ते कर. ती म ऐकत नाही, ती म्हणते नाही मला आज्ञा आहे स्वारींची, मी तसंच करणार. मग ती दगडं बिगडं मांडते, पातेलं ठेवते, मग पाणी गरम करते ना, आणि परत पाणी गरम होतं चांगलं उकळतं, कारण भरपूर कचरा साठवून ठेवलेला असतं तिने. मग ती पाणी बादलीमध्ये टाकून म्हणते आज मस्तपैकी आंघोळ करते, आयतंच जळण भेटलं मला. जोरात ओरडून म्हणते, समोरच ती ऐकतच असती. हिच्या पोटात मग लागतं की कसं तरी व्हायला की पाणी गरम करून मी एवढा कचरा, त्याच्यावर हिचं पाणी तापलं, मग मीच कचरा साठवून मी पण पाणी गरम करू शकते की. मग काय करते दुसऱ्या दिवशीपासून ती म्हणते आता असंच मला फ्रीचा कचरा भेटायला लागले, लोक माझं जळण आणून ठेवायला लागले, तर सगळं माझी व्यवस्था करायला लागलेत, गरम पाणी करायचे आपले तेवढेच पैसे पण वाचतील आणि माझी व्यवस्था सगळं काय करायला लागले शेजारी लोक, काय टेन्शन नाही आता. मग नंतर ना तिने म्हणलं कचरा लावायचं बंद करते, तिला ते पण चांगलं नाही वाटत. अशा प्रकारे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. हा जो जे जे सद्गुरूंच्या बैठकीत गेले ही स्टोरी कोणी कोणी ऐकली मला सांगा नक्की कमेंट करून. आणि कमेंट आहे ना काहीही करू नका, जय सद्गुरूच्या शिवाय दुसरं काही तुम्ही कुठले काय नका करू कमेंट असले सगळे सोशल मीडियावर. ठीक आहे, आल्यात ना तुम्ही फक्त स्वाद घ्या की ग्रंथ घरात आहे ते वाचायचं बंद केले, जाऊन नुसतं कमेंट पास करू नका, काही नका करू. ठीक आहे, ते बसवले ना स्वारींनी म्हणल्यावर ते बरोबरच करतायत, त्याच्यात तुम्ही चुका काढायची आणि काय करायचा प्रयत्न करू नका. ते त्यांच्या पद्धतीने करतात, बऱ्याच ताई आहेत मला सांगत होत्या, तर तुम्ही पण तुमच्या पद्धतीने काही पण करू शकता. ठीक आहे, तर चांगल्याच रीतीने सगळ्यांना एकमेकांना रिस्पेक्ट करा, सांगण्याचं तात्पर्य हेच आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथंच एंड करून पण आपलं खूप छान असं मस्त श्री सद्गुरू चरित्रातील दोन ओव्या पण झालेल्या आहेत आणि निरूपण पण झालेलं आहे थोडंफार. स्वारींचे कृपा आहे बस, बाकी दुसरं काही नाही है ना. तर हा व्हिडिओ इथे सेंड करू. जय सद्गुरू.